नमस्कार, मी आज पंचायत समिती कार्यालयासमोर जागरण गोंधळ करून अमर उपोषणात बसलेलो आहे. तर माझे मोजे कटफळ या ठिकाणी असणाऱ्या विविध विकास कामाच्या संदर्भात मी पंचायत समिती कार्यालयासमोर न्याय हक्कासाठी उपोषणाला बसलेलो आहे. तरी माझं शासकीय अधिकारी व सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझ्या ज्या भावना, या भावना त्यांनी पूर्णपणे जाणून घ्याव्यात व माझ्या ज्या दिलेल्या सामाजिक ज्या बांधिलकीच्या ज्या गोष्टी त्या मंजूर घ्याव्या, एवढीच मी.
तहसीलदारांचं पत्र घेतलं आपण.
पण त्यांचा जो मेन आहे ना, ऐका ना, त्यांचा रिमोट कंट्रोल आहे ना, रिमोट कंट्रोल, रिमोट कंट्रोल आहे ना, त्याच्या पद्धतीने वागतात.
संदर्भीय पत्रानुसार या कार्यालयाकडे आपण दिलेला अर्ज पोचला असून त्या अर्जाची दखल घेण्यात आलेली आहे. तरी आपल्या अर्जातील 1 ते 4 मुद्द्याबाबत 15 दिवसात चौकशी करून नियमानुसार कारवाई करण्यात येईल. तरी आपण पंचायत समितीसमोर सुरू असलेले जागरण गोंधळ आंदोलन मागे घ्या.
एक ध्यानात ठेवा, 15 दिवसाच्या जर कारवाई नाही झाली तर परत 15 दिवसांनी मी पंचायत समितीसमोर उपोषणाला, परत अमर उपोषणाला बसणार आहे, याची दक्षता असावी. साहेब, एक आतमध्ये. साहेब या, तुम्ही लय सेवा केली. हं. बीडीओ साहेब या. या, या, साहेब.
कोण येत आहे?
गाडी.